जुना मोंढा परिसरातील सोना हॉटेल परिसरात घाणीचे साम्राज्य. परभणी शहरातील जुना मोंढा परिसरातील सोना हॉटेल जवळील परिसरामध्ये मागील 3 ते 4 महिन्यांपासून कचरा साचला असून याकडे मनपा प्रशासन दुर्लक्ष करत आहे. या कचऱ्यामुळे परिसरातील दुकानदार, ग्राहक, मार्केटमध्ये ये जा करणारे नागरिक यांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला असून या सर्व बाबींकडे मनपा प्रशासन लक्ष देईल का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. दरम्यान शेख जुबेर, मारुती खटिंग, सुमित भालेराव, गोविंद जाधव यांच्यासमवेत इतर नागरिकांच्या वतीने परिसरातील कचरा लवकरात लवकर उचलण्यात यावा अशी मागणी मनपा आयुक्त यांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
सोना हॉटेलच्या कॉर्नरवर कपड्याचं दुकान आहे. त्या दुकानासमोर प्रचंड कचऱ्याचं ढीग साचलेला आहे. त्या कचऱ्याच्या ढिगाकडं पूर्ण महानगरपालिकेचं दुर्लक्ष आहे. कधी कचरा उचलत नाही. येणाऱ्या जाणाऱ्या महिलांना सुद्धा त्रास आहे आणि आम्हाला दुकानात कस्टमर बसते तर त्या पूर्ण कचऱ्याचा वास येतो, धोक्यात येत आहे. तर हे महिला महानगरपालिका याला केव्हा लक्ष देणार आहे?
जिथं गरज नाही तिथं.
जिथं नाही गरज तिथं कचरा कुंडे किंवा जिथं नाही गरज तिथं महानगरपालिका कचरा उचलत राहिली आणि मेन चौकातला, मेन मार्केटमध्ये कचरा उचलत नाही. आज 6 महिन्यापासून हा कचरा तसाच पडलेला आहे. 6 महिन्यापासून इथं कचरा उचलायला कोणीच आलेलं नाही. महानगरपालिकेचं पूर्ण दुर्लक्ष आहे इथं.
पूर्णपणे दुर्लक्ष आहे. याच्यामुळे सर्वसामान्यांचे आरोग्य धोक्यात आले.
इथं याच्यामुळे या सर्वसामान्यांच्या आरोग्याला धोका आणि डास आळ्या खूप झालेल्या आहेत. पावसाचा कचरा पाणी साचत आहे.
सर्वसामान्यांच्या जीवाची पर्वा कोणालाच नाही.
सदर कचरा लवकरात लवकर उचलण्यात यावे. सदरील नाली ही अंडरग्राऊंड करून देण्यात यावे आणि इथे काहीतरी उपाययोजना करण्यात यावी.
कचरा कुंडी वगैरे.
ही अशी आमची आयुक्तांना विनंती आहे.
कचरा कुंडी
अन्यथा आम्ही तिथं उपोषण बसणार आहे.
भरपूर वेळेस आम्ही आयुक्तांना निवेदन सुद्धा दिलेले आहेत. या भरपूर वेळेस नगरपालिकेत सुद्धा कंप्लेंट दिलेल्या आहेत, तरी महानगरपालिका याच्याकडे दुर्लक्ष करते.
क्या हो, समजा आरोग्य इथं धोक्यात आलेलं आहे. याच्यामुळे कचऱ्यामुळे कुणी उचलत नाही. बार बार तरकारी करून बी कुणी येणार तयार नाही. इथं कंट्रॅक्टरला आम्ही 10-10 फोन लावला ते ते उचलायला कोणी येत नाही. ते म्हणते, जा आयुक्तला कंप्लेंट करा, इथं कंप्लेंट करा. आमच्या धोक्यात आलेले आहे. आम्ही त्याच्यानंतर कुणी ऐकलं नाही तर आम्ही हडतालवर बसणार आहोत.